कुठल्याही कादंबरीचा विचार करताना आपल्याला कादंबरीचं कथानक, कादंबरीचं स्वभाव चित्रण, अर्थात आपण त्याला पात्रचित्रण असं म्हणतो. त्याच्यानंतर कादंबरीचं निवेदन कशा प्रकारचं आहे, कादंबरीचं वातावरण, कादंबरीची भाषा आणि यानंतर कादंबरी तिची वैशिष्ट्य, अशा प्रकारचा प्रश्न जो असेल तो प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सोडवावा. म्हणजे राकेश वानखेडे यांच्या कादंबरीचा विचार करताना आपल्याला प्रथम काय लिहावं लागेल की राकेश वानखेडे यांच्या कादंबरीमागची जी सामाजिक सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे त्याचं विवेचन आपल्याला साधारणतः पहिल्या पानामध्ये करावं लागेल. आणि त्यानंतर कादंबरीचं कथानक. कथानक म्हणजे काय की कादंबरीमध्ये कोणत्या घटना प्रसंगांचं चित्रण केलेलं आहे आणि ही जी घटना प्रसंगांची मालिका असेल त्या मालिकेमध्ये जसं मी म्हणालो की कोणती घटना आधी घेतलेली आहे, कोणती घटना नंतर घेतलेली आहे, त्या दोन घटनांमध्ये कोणते संबंध आहे, हे आपल्याला ज्यात सांगितलं जातं त्याला आपण कथानक असं म्हणतो. बघा, कादंबरीचा प्रारंभ जर बघितलं तुम्ही तर महापुरामध्ये ते झाड वाहून जाते अशा प्रकारचं एक स्वप्नरूप फॅन्टसी जी आहे त्या फॅन्टसीने कादंबरीचा प्रारंभ केलेला आहे आणि तो महावृक्ष वाचवण्यासाठी काय धडपड करता येईल अशा प्रकारच्या स्वप्नाने तो नायक जागा होतो. आणि त्यानंतर कादंबरीचा पहिला भाग जो आहे तो सुरू होतो. त्या पहिल्या भागामध्ये कादंबरीचा जो नायक आहे ज्याला आपण शुद्धोधन म्हणतो, हा शुद्धोधन शिवशरण जो असेल, हा शुद्धोधन शिवशरण आपली आत्मकथा जी असेल ती आत्मकथा सांगायला प्रारंभ करतो. आता हा आत्मकथेचा नायक जो आहे तो साधारणतः 60 वर्षाचा आहे, पण त्याचा जो 30 ते 40 वर्षाचा कालखंड आहे तो 30 ते 40 वर्षाच्या कालखंडातील घटना नायक आपल्या कादंबरीमधून मांडताना त्या ठिकाणी दिसतो. म्हणजे कादंबरीतलं पात्र जे आहे तेच पात्र नायक देखील आहे. म्हणून कादंबरीच्या निवेदनाचा जो प्रकार आहे म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे घटक करायचे. बघा, जसं आपण पहिलं म्हणाला की कादंबरीचं कथानक काय आहे, त्याच्यानंतर कादंबरीमधलं स्वभाव चित्रण अर्थात आपण पात्रचित्रण जे आहे ते पात्रचित्रण कशा प्रकारचं आहे, त्यापुढे जाऊन मग आपल्याला कादंबरीमधलं वातावरण कशा प्रकारचं आहे, कादंबरीची भाषा कशा प्रकारची आहे आणि शेवटी पुढे जाऊन निवेदन आणि या कादंबरीचं वेगळेपण, असे प्रश्नांचे मुद्दे आपण केले की मग तो प्रश्न आपल्याला नीटपणे लिहिता येणार आहे. बरोबर. आता कादंबरीच्या कथानकाच्या बाबतीत चर्चा करताना आपण असं म्हटलं की कादंबरीचा नायक जो आहे शुद्धोधन शिवशरण हा आपल्या आयुष्यातील 30 ते 40 वर्षाचा जो घटनाक्रम आहे तो 30 ते 40 वर्षाचा घटनाक्रम वैचारिक अंगाने मांडण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्याच्या सभोवतालचं जे वैचारिक वास्तव आहे त्या वास्तवाला तो कशा प्रकारे प्रतिसाद देतो, तो प्रतिसाद त्या कादंबरीमध्ये व्यक्त होताना आपल्याला इथे दिसतो. अर्थात हा जो प्रतिसाद आहे हा वैचारिक प्रतिसाद आहे. म्हणजे मग मग त्याच्याभोवती कोणकोणत्या घटना घडलेल्या आहेत, त्या घटना एक एक घटना तो सांगत जातो, बरोबर. म्हणजे प्रारंभीच त्याने तो ज्या खेड्यातून आलेला आहे त्या खेड्यातल्या आपल्या घडणीविषयी तो थोडंसं आपल्याला सांगतो. थोडक्यात त्याची घडण जी असेल, म्हणजे त्याचं गाव असेल, त्या गावाला त्याची कशा प्रकारची घडण झालेली आहे, त्या घडणीविषयी तो आपल्याला थोडंफार सांगतो. आता आपण काय करू, एक एक घटक जो असेल तो एक एक घटक आपण एकेका घटकाची चर्चा करत जाऊ. बघा, आता पहिला घटक आपण जर घेतला म्हणजे पुरोगामी या कादंबरी मागची जी सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती आहे त्या सामाजिक सांस्कृतिक परिस्थितीचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे. आता ही जी सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती आहे ती साधारणतः 1990च्या आसपासची आहे. आता 90च्या आसपासमध्ये आपल्याला आपल्या भोवती कोणकोणत्या घटना घडताना दिसल्या होत्या, म्हणजे 90चं जे दशक आहे त्या 90च्या दशकामध्ये ज्या परिवर्तनाच्या ज्या काही चळवळी आहेत त्या जगभरातल्या परिवर्तनाच्या चळवळी थोड्या थंडावलेल्या दिसल्या होत्या. म्हणजे बघा, थोडंसं आपल्याला मागं यावं लागेल की आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1960 सालापर्यंत जेव्हा समाजाचे प्रश्न सुटलेले नाहीत, बेकारीचा प्रश्न सुटला नाही, आरोग्याच्या संदर्भातले प्रश्न सुटले नाहीत, वेगवेगळ्या समाज घटकांना जे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायावर आधारित जी व्यवस्था आपल्याला अंमलात आणायची होती तशा प्रकारची व्यवस्था अंमलात आली नाही. त्याचा परिणाम काय झाला की मग त्याने ते सगळी गोष्ट जी असेल त्यातून ती स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायावर आधारित असलेली व्यवस्था जी असेल ती व्यवस्था अंमलात आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी उभ्या राहिल्या. मग ह्या चळवळी कोणत्या? मग शेतकरी आंदोलन असेल, स्त्रियांच्या स्वातंत्र्याची चळवळ असेल, त्याच्यानंतर दलित साहित्याची चळवळ असेल, अशा वेगवेगळ्या चळवळी, शेतकरी संघटनांच्या चळवळी असतील, म्हणजे वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या स्तरातून ह्या परिवर्तनासाठी या चळवळी उभ्या राहिल्या. परंतु त्या चळवळी 1990 पर्यंत आपल्याला थंडावलेल्या दिसतात. या कादंबरीमध्ये कादंबरीचा लेखक जो आहे तो कादंबरी या साहित्य प्रकाराच्या माध्यमातून हे त्याच्या सभोवतालचं जे समकालीन वास्तव आहे त्या समकालीन वास्तवाचं बारकाईने निरीक्षण करून त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो. बघा काय होतं की आता आपण जेव्हा TYला ही कादंबरी अभ्यासतो त्यावेळी आपली एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी जाणवते की आपण कुठली जी वैचारिक अशा प्रकारची गोष्ट असेल ती वैचारिक गोष्ट फारशी कोणाला मानवत नाही. बघा, म्हणजे आपल्या आजूबाजूचं जे काही सायबर असेल, इंटरनेट असेल, मोबाईलचं विश्व असेल, त्याच्यामधलं ते जे काही व्हिज्युअल अशा प्रकारचं जग असेल, अशा प्रकारच्या जगामध्ये आपण इतकं हरवलेलो आहोत की आपल्याला आसपासचे आपले जे संबंध आहेत ते संबंध थोडेफार संपुष्टात आल्यासारखे वाटतात. आपण एक व्हिज्युअल भासमय अशा जगात जे असेल ते भासमय अशा प्रकारच्या जगात वावरत आहोत. त्याच्यामुळे कुणालाही ते जे आपल्या सभोवतालचे जे गंभीर अशा प्रकारचे प्रश्न आहेत ते गंभीर अशा प्रकारचे प्रश्न कुणाला आवडत नाही. म्हणून इथे TYच्या विद्यार्थ्यांना जी वैचारिक कादंबरी लावलेली आहे की त्यांना किमान आपल्या बाजूच्या परिस्थितीचं, आपल्या भोवतालच्या वास्तवाचं एक प्रकारचं ज्ञान व्हावं या दृष्टिकोनातून ही कादंबरी जी आहे ती कादंबरी तुम्हाला अभ्यासाला लावलेली आहे. आता मगाशी आपण म्हटलं की स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्यायावर आधारित अशा प्रकारची जी समाजव्यवस्था असेल ती समाजव्यवस्था जर अंमलात आली तर शोषित असतील, दलित असतील, स्त्रिया असतील, या सगळ्यांचे प्रश्न जे असतील ते प्रश्न आपल्याला सोडवता येतील. अशा प्रकारचं भान त्या चळवळींमागे होतं आणि म्हणून या चळवळी तिथे अंमलात आल्या. पण प्रत्यक्षात काय घडलं? मग शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, स्त्रियांचं आंदोलन असेल किंवा दलित साहित्याचं आंदोलन असेल, दलित चळवळ असेल, नामांतराच्या रूपाने उभी राहिलेली दलित चळवळ असेल किंवा दलित पॅन्थर नावाची 1972 साली आलेली संघटना असेल, तर या सगळ्या संघटनांचं पुढे काय झालं? म्हणजे त्यांनी जो परिवर्तनाची जी ध्येय धोरणं ठरवली होती त्या ध्येय धोरणांचं पुढच्या काळात काय झालं याची सगळी समीक्षा असेल, ती समीक्षा लेखक आपल्याला आपल्या त्या कादंबरीमध्ये करताना दिसतो. म्हणजे एरवीचं आपलं कादंबरीचं जे रूपवादी कादंबरीचं जे काय कथानक असतं, म्हणजे समजा नायक आहे, नायिका आहे, त्यांच्या जीवनात घडणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या घटना असतील, नायकाचा संघर्ष असेल, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कादंबऱ्या वाचता. त्या कादंबऱ्या वाचत असताना त्या नायक नायिकेच्या जीवनामध्ये निर्माण होणारे जे प्रश्न जे असतील त्या प्रश्नांना तो नायक कशा प्रकारे सामोरा जातो त्याच्याविषयीचं चित्रण तिथे केलेलं असतं. या कादंबरीमध्ये प्रत्यक्ष या कादंबरीचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला कुठे चित्रित करायचा, त्याचं विवेचन कुठे करायचं आहे? कादंबरीचं निवेदन हा जो प्रकार आहे त्या निवेदनामध्ये त्याची जी क्लुप्ती आहे, म्हणजे उदाहरणार्थ शुद्धोधन शिवशरण, त्याच्या बालपणीचं नाव जे धनु आहे, त्या धनुला आपली जी कथा जी असेल ती कथा सांगण्याचा एक फॉर्म जो आहे तो तिथे वापरलेला आहे. आता हे हे ही जी विधान आहे ती कुठे वापरायची आपल्याला? निवेदनामध्ये वापरायची आहे. आता आपण काय करतोय, फक्त सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती जी आहे ही कादंबरी निर्माण होण्यामागची त्या फक्त कारणांचा उहापोह तुम्हाला त्याच्यामध्ये करायचा आहे. मग तुम्ही पहिल्यांदा या सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती जी आहे तिच्यामध्ये काय विवेचन केलं की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायावर आधारित सामाजिक व्यवस्था अंमलात यावी यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चळवळी 1960च्या दशकात निर्माण झाल्या होत्या. विद्यार्थी आंदोलन असेल नमूद करा वाटल्यास, किंवा युक्रांद असेल, दलित पॅन्थर असेल किंवा दलित साहित्याची चळवळ असेल, स्त्रीवादी साहित्याची चळवळ असेल, ग्रामीण साहित्याची चळवळ असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या शेतकरी आंदोलन असतील, असे सगळ्या भिन्न भिन्न स्तरातून किंवा भिन्न भिन्न क्षेत्रातून अशा प्रकारच्या चळवळी ज्या असतील त्या चळवळी केवळ त्यांचा एकच हेतू आहे, परिवर्तन. बरोबर? ते परिवर्तन कसं की समाजामध्ये स्वातंत्र्य मिळालं प्रत्येक माणसाला, समता जी असेल ती समता सामाजिक जीवनामध्ये निर्माण झाली, त्याच्यानंतर परस्परांमध्ये बंधुभावाचं नातं निर्माण झालं आणि अशा प्रकारची सामाजिक न्यायावर आधारित व्यवस्था जर अंमलात आली तर सगळ्यांचे प्रश्न जे असतील ते सगळ्यांचे प्रश्न सुटतील. बरोबर? मग आता याच्यातून काय झालं की 90च्या दशकामध्ये मात्र हे जे चळवळ करणारे जे काही कार्यकर्ते आहेत किंवा जे काही नेते असतील ते नेत्यांचे जे राजकीय हितसंबंध असतील किंवा राजकीय महत्वाकांक्षा असतील त्या राजकीय महत्वाकांक्षा जाग्या झालेल्या दिसतात आणि त्यांनी चळवळीच्या हेतूपासून ते दूर गेलेले दिसतात. म्हणजे आपण दलित पॅन्थरचं घेतलं तर दलित पॅन्थरचा जो कोणी नेते असतील ते नेत्यांनी परिवर्तनासाठी जी काही चळवळ उभारली तो हेतू बाजूला पडून ते वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय पक्ष जे असतील त्या राजकीय पक्षांच्या आश्रयाला गेले. कोणी शिवसेनेच्या आश्रयाला, कोणी कोणी काँग्रेसच्या आश्रयाला गेलं, कोणी भारतीय जनता दलाच्या आश्रयाला गेलं. बरोबर आहे? म्हणजे मग राजकीय महत्वाकांक्षेपोटी हे जे नेते असतील ते नेते अशा पद्धतीने वेगवेगळ्या पक्षांच्या वेठीला गेल्यानंतर त्यांचा जो परिवर्तनाचा उपक्रम आहे तो परिवर्तनाचा उपक्रम बाजूला. अर्थात हे केवळ दलित साहित्याच्या बाबतीत घडलं नाही, हे सगळ्याच म्हणजे अगदी शेतकरी आंदोलन असेल तर शेतकरी आंदोलनाच्या बाबतीत देखील हे घडलेलं आहे. बरोबर? आणि 90च्या दशकाच्या आसपास आणखी एक गोष्ट घडली की इथे आपल्याला घटनेने समजा SC ST असतील, म्हणजे जर आपण अनुसूचित जाती म्हणतो, अनुसूचित जमाती म्हणतो, इतर मागासवर्ग म्हणतो, यांचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे, हा आरक्षणाचा प्रश्न त्याच्यामागे मूलभूत जाणीव होती की ज्यांना जो नाहिरे वर्ग आहे त्या नाहिरे वर्गाला काहीतरी मिळावं, सामाजिकदृष्ट्या समता प्रस्थापित येण्यासाठी त्यांच्या वाट्याला काहीतरी दिलं जावं, यामागचा हा त्या आरक्षणामागचा प्रमुख हेतू होता. तो आरक्षणामागचा तो हेतू बाजूला पडला आणि ते प्रत्येक जात वेगवेगळ्या प्रकारच्या आरक्षणासाठी पुढे आलेली दिसते. आता हा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो अतिशय जटिल झालेला आपल्याला दिसतो. हे तुमच्या सभोवतालचं वास्तव आहे. म्हणजे किमान तुम्हाला तो जो आरक्षणाचा प्रश्न जो आहे, म्हणजे मराठा समाजाचं जे काही आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे किंवा स्त्रियांच्या 33% आरक्षणाचा प्रश्न जो त्या दिवशी निकालात निघालेला आहे, तर हे आरक्षण मुळात जे हवंय त्याच्या मागची जी सामाजिक समता प्रस्थापित करणं हा त्याच्या मागचाच आरक्षणाचा हेतू आहे. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारची समता आल्यानंतर तो आरक्षण काढून घेणं हा जो प्रकार आहे तो तिथे दूर राहिलेला आपल्याला तिथे दिसतो. एक जातीयंताचा म्हणजे जात नष्ट करण्यासाठी तो जो हे आहे तो आपल्याला त्या ठिकाणी अंमलात आणण्यासाठी जी दिसते, तर तशा प्रकारचा जातीयंताचा उपक्रम म्हणून आपल्याला तो जो आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो हाताळला जात नाही. त्याच्यामुळे आपण बघतो की आरक्षणाच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय केलंय, वेगवेगळ्या जातींसंबंधी अढी दुरी अशा प्रकारचे व्यक्त झालेले आपल्याला तिथे दिसते. कादंबरी या सामाजिक प्रश्नांना स्पर्श करताना दिसते. लक्षात आलं? म्हणजे केवळ आरक्षणाचा प्रश्न नाही, तर एकंदर वैचारिकतेचे जे काही प्रश्न आहेत त्या वैचारिकतेच्या प्रश्नांना ही कादंबरी आपल्या कवेमध्ये घेण्याचा प्रयत्न करते. किंवा आणखीन एक धर्मांधता जे असेल की धर्म काय करतो, माणसाचं धारण करतो, बरोबर आहे. माणसाची नैतिक जी नैतिकता असेल तर त्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून धर्म ही गोष्ट उपयुक्त आहे. म्हणजे माणसाच्या जगण्याला अर्थपूर्णता प्राप्त करून देणारी गोष्ट या अर्थाने धर्म त्या ठिकाणी येतो. पण अलीकडच्या काळात जर तुम्ही बघितलं तर ह्या धर्मावर वेगवेगळ्या प्रकारचे विद्वेष पोचलेले जातात. सगळीकडे भ्रष्टाचार जो आहे तो बोकाळलेला आपल्याला दिसतो. म्हणजे या कादंबरीच्या केंद्रस्थानी राजसत्तेविषयीचे प्रश्न, धर्मसत्तेविषयीचे प्रश्न, भ्रष्टाचाराविषयीचे प्रश्न, हे जे आपल्या आजूबाजूचं जे समकालीन वास्तव आहे ते समकालीन वास्तवाला आपल्या कवेत घेण्याचा ही कादंबरी प्रयत्न करताना दिसते. म्हणजे मग आता काय होतं की कादंबरीमधून काय असतं, आपण म्हणतो कादंबरी एक कल्पित असतं, बरोबर आहे. मग त्या कल्पिताला वास्तवाचा स्पर्श कसा दिला जातो, तर त्यासाठी आजूबाजूच्या घटना निवडल्या जातात आणि त्यांची जी काल्पनिक पात्र असतील त्या काल्पनिक, उदाहरणार्थ त्या कादंबरीमधला जो शुद्धोधन शिवशरण आहे, हा शुद्धोधन शिवशरण हा एक कल्पित पात्र आहे. निलिमा जी असेल ती एक कल्पित पात्र आहे. त्याच्यानंतर तो जो सिद्धाप्पा असेल, सुजाता असेल, त्यांची वहिनी असेल किंवा अन्य जी काही पात्र त्या ठिकाणी येत राहतात, ही सर्व पात्र कल्पित आहे, बरोबर. परंतु त्यांच्या अनुषंगाने लेखकाने वास्तवातल्या घटना ज्या असतील त्या घटना त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, बरोबर. म्हणजे आता हे जे आजूबाजू आता आपण जे बघतो की वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, ते समजा जर त्या विशिष्ट अशा पक्षामध्ये गेले नाहीत तर त्यांना ते पोलिसांचा जो ससेमिरा जो असेल तो त्याच्या पाठीमागे लावला जातो, त्यांना तुरुंगात डांबलं जातं, बरोबर. आज देखील आपल्याला अनेक माणसं जी असतील ती तुरुंगात असलेली पाहायला मिळतात. म्हणजे इथे कादंबरीच्या अनुषंगाने अशी सगळी माणसं जी असतील ती सध्याच्या राज्यसत्तेने त्यांना कुठल्याही याच्याशिवाय त्या ठिकाणी अटकेत टाकलेलं तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्यांचे सुटकेचे मार्ग जे असतील ते सुटकेचे मार्ग बंद केलेले तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या नायकावर देखील अशाच प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप करून त्याला तुरुंगात डांबलेला आहे. गेली 18 महिने तो तुरुंगात आहे. अशा प्रकारची ही जी कथावस्तू जी आहे ती कथावस्तू सांगेल, ही त्याच्या मागची सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही पुरोगामीच्या प्रश्नाची चर्चा करताना पहिला प्रश्न विचारायचा, पहिला घटक जो आहे तो काय लिहायचा? पुरोगामी या कादंबरी मागची सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती. सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती म्हणताना काय आहे? समाजामध्ये सगळ्या प्रकारच्या ज्या परिवर्तनाच्या चळवळी आहेत त्या परिवर्तनाच्या चळवळी थंडावलेल्या आहेत. त्या परिवर्तनाच्या चळवळी थंडावण्यामागची कारणं काय? तर राजसत्तेचे म्हणजे नेत्यांची राजकीय आकांक्षा असेल, बरोबर, किंवा त्यांचे आर्थिकदृष्ट्या असलेले हितसंबंध असतील आणि जनतेच्या प्रश्नांसंबंधी त्यांची असंवेदनशीलता असतील, यामुळे त्या राजकीय चळवळी ज्या आहेत त्या थंडावलेल्या आहेत. आणखी एक कारण आपल्याला द्यायचं आहे की समाज जीवन जे असेल ते अत्यंत गुंतागुंतीचं झाले आहे. आता हे अत्यंत गुंतागुंतीचं कशा प्रकारे झालेलं आहे की समाज जीवनामध्ये आपण बघतो की आपल्या जगण्याविषयीचे प्रश्न जे असतील ते जगण्याविषयीचे प्रश्न तीव्र झालेले आहेत. म्हणजे जीवनावश्यक वस्तूंसाठी आपल्याला कडवा संघर्ष द्यावा लागतो. शिक्षणासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या फीज असतील, व्यवसायासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या टकरी द्याव्या लागतात. त्याच्यामुळे सामान्य माणूस जो आहे तो आपल्या जीवनावश्यक वस्तूंच्या गरजा भागवण्यासाठी शिक्षण असेल किंवा व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल या संबंधी आपल्याला उपजीविकेचं साधन मिळवण्यासाठी तो त्याच्या व्यवस्थेमध्ये गर्क झालेला आपल्याला तिथे दिसतो. आणि त्यामुळे त्याला ह्या जशा ते नेते असतील ते जसे नेते चळवळीचे नेते जसे आपल्या चळवळींपासून दुरावलेले आहेत आणि त्यांचे राजकीय हितसंबंध त्यांनी साधून घेतलेले आहेत, त्यामुळे सामान्य जनतेने देखील अशा प्रकारच्या चळवळींकडे पाठ फिरवलेली दिसते. मग आता प्रश्न असा दिसतो की मग हे जे परिवर्तनाचे प्रश्न जे आहेत ते परिवर्तनाचे प्रश्न चालवायचे कोणी? ती जबाबदारी जी आहे ती साहित्याने अंगावर घेतलेली आहे. म्हणजे साहित्य नेहमीच काय करतं बघा, कुठलीही राज्यव्यवस्था जी असेल ती पहिल्यांदा साहित्यिक आणि विचारवंतांना आपल्या पंजाखाली घेतानाचं काम करतं. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची नावं ऐकली असतील, समजा तस्लिमा नसरीन असेल किंवा आपल्याकडचे काही लेखक असतील, तर ह्या लेखकांना ह्या लेखक आणि विचारवंतांचं भय कुठलीही राज्यव्यवस्था घेत असते. त्यांचं म्हणणं असं असेल की हा जो क्लास आहे हा एलिट क्लास आहे. नमूद करून ठेवा वाटल्यास, हा जो क्लास आहे म्हणजे जो लेखक किंवा विचारवंत हा जो वर्ग आहे तो समाजातला एलिट क्लास आहे, शिकलेला पुढारलेला वर्ग आहे. हा वर्ग काय करतो, राजसत्तेसंबंधीचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आपल्या साहित्यामधून, आपल्या वैचारिक लेखनातून अशा प्रकारचे प्रश्न मांडतो. त्यामुळे देशामध्ये काय चालू आहे याचं भान लोकांना येतं आणि ते परिवर्तनासाठी कटिबद्ध होतात. अशा प्रकारची सिच्युएशन असते. त्यामुळे या लोकांनी हे प्रश्न जे असतील ते प्रश्न मांडू नयेत यासाठी त्यांच्यावर दबाव आणला. आपल्या कादंबरीमधला शिवशरण, तो जो शुद्धोधन शिवशरण आहे त्याच्या बाबतीत देखील हेच घडताना दिसतं. बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारचे जे ही जी सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती आहे, हे झालं एक चळवळी थंडावलेल्या आहेत. दुसरं आपण बघितलं जागतिकीकरण जे असेल ते जागतिकीकरणाने भयावह स्वरूप प्राप्त केलेले आहे. म्हणजे आज आपण जर बघितलं तर 1990च्या दशकात ते जागतिकीकरण आलं. आज जागतिकीकरण 30 वर्षाचं झालेलं आपल्याला तिथं पाहायला मिळतं. वेगवेगळ्या प्रकारच्या मॉल संस्कृती, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे ते जी भांडवलदारांची संस्कृती जी आहे ती आधुनिक भांडवलशाही इथे मोठ्या प्रमाणावर बळकट होताना तिथे दिसते. बरोबर आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे आधीचे जे उद्योग होते, समजा आपण जर उदाहरणार्थ राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स हा जो उद्योग समूह आहे तो सरकारी मालकीचा आहे. त्याच्यामुळे त्या लोकांना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सामावून घेतलं जातं. कामगारांचे प्रश्न जे असतील ते वेगवेगळ्या तऱ्हेने सोडवले जातात. त्यांच्यासाठी सोयी सुविधा दिल्या जातात. बरोबर. म्हणजे शाळा असेल, राहण्याच्या जागा असतील, आरोग्याच्या संबंधीच्या सुविधा असतील आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाचा कल्याणाचा कार्यक्रम जो असेल तो देखील त्या सरकारी उद्योगामार्फत राबवला जातो. मग अलीकडे काय केलं झालंय की सरकारने आपली शिक्षण असेल किंवा उद्योगधंद्यासंबंधीच्या जबाबदारी ज्या असतील त्यातून अंग काढून टाकलेलं आहे. म्हणजे जागतिकीकरणाचा परिणाम काय, की जागतिकीकरणामध्ये असं झालेलं आहे, जागतिकीकरण असं म्हणतं की कुठल्याही प्रकारचं अनुदान हे त्या व्यवस्थेला लागलेलं बांडगुळ असतं. बरोबर. बांडगुळ माहिती आहे तुम्हाला, झाडावर जे एक परोपजीवी वनस्पती असते तिला आपण बांडगुळ असं म्हणतो. तशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे अनुदानं जी असतील ती अनुदानं ही त्या आर्थिक व्यवस्थेला लागलेली बांडगुळं असतात असं जागतिकीकरण सांगतं. आता हा सोपा प्रश्न तुमच्यापाशी कसा येतो तो पहा. समजा आपण जेव्हा 334 रुपयाला तो सिलेंडर घेत होतो, आज सिलेंडरची किंमत जी आहे ती 1100 रुपये इतकी भरताना आपल्याला तिथे दिसते. इथे काय केलं जागतिकीकरणाने ते जे अनुदानामध्ये जो काही तर तो त्या ठिकाणी काढून घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे जागतिकीकरणाचा विपरीत परिणाम म्हणून आपल्या सगळ्या सबसिडीज ज्या असतील त्या सगळ्या सबसिडीज काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे खरं तर अशा प्रकारचं सबसिडीज आपल्याला आवश्यक आहे, पण प्रत्यक्षात मात्र त्या काढून घेतल्याचं आपल्याला तिथं पाहायला मिळतं. हा जागतिकीकरणाचा विपरीत परिणाम जो आहे तो आपल्या व्यवस्थेवर झालेला असतो. कादंबरी जी असतील त्या जागतिकीकरणाच्या या प्रश्नांना कवेत घेताना आपल्याला तिथे दिसते. जागतिकीकरणामध्ये आणखी एक गोष्ट घडते की भांडवलदारांच्या हाती सत्ता जाते. बरोबर. म्हणजे समजा आपण जे बघतोय की आता वेगवेगळ्या प्रकारचे जे उद्योग समूह असतील तर त्या उद्योग समूहांची त्यांनी आपल्याला कशा प्रकारे हे केले ते पाहायला मिळतं. म्हणजे मेट्रो असेल, लाईट असेल, विमानसेवा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रायव्हेट सेवा असतील, या सगळ्या सेवा या खाजगी भांडवलदारांनी आपल्या ताब्यात घेतलेल्या आहेत. आणि त्यामुळे उद्या भविष्यात असं होणार आहे की ते जे दर ठरवतील तशाच प्रकारच्या दरातून आपल्याला वीज खरेदी करावी लागेल, त्याच प्रकारच्या दरातून आपल्याला प्रवास करावा लागेल. म्हणजे मेट्रोचं तिकीट जर बघितलं तर आपण 12 रुपये होतं, ते आता 30 ते 40 रुपये, 60 रुपयापर्यंत झालेलं आहे. कारण ती त्यांची त्या उद्योगधंद्याच्या समूहाची मोनोपॉली त्या क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे आपण जी व्यवस्था अंगीकारली होती, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायावर अशा प्रकारची व्यवस्था जर निर्माण झाली असती तर त्या व्यवस्थेचे सगळे फायदे तळागाळातल्या संपूर्ण समाजातल्या माणसांपर्यंत पोहोचले असते. पण आत्ता काय झालंय, ही व्यवस्था पुन्हा भांडवलशाहीच्या आधारे गेलेली आपल्याला तिथे दिसते. म्हणून या कादंबरीमध्ये जागतिकीकरण आणि त्यासंबंधी निर्माण झालेले प्रश्न जे असतील त्या प्रश्न त्या कादंबरीमध्ये चर्चेले जातात. म्हणजे जसं म्हणून इथे सामाजिक सांस्कृतिक परिस्थितीचं चित्रण करताना आपण बघितलं, पहिला प्रश्न परिवर्तनाच्या सगळ्या चळवळी थंडावलेल्या आहेत. दुसरं आपण बघितलं जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरणाचं धोरण जे आपण स्वीकारलेलं आहे त्याचा विपरीत परिणाम आता आपल्याला होत आहे. म्हणजे भविष्यात काय होणार आहे, म्हणजे आत्ता जे काही आर्थिक दर किंवा जी महागाई आहे तशा प्रकारची, म्हणजे श्रीलंका, आफ्रिका या देशांमध्ये जशा प्रकारचे प्रश्न निर्माण झाले, तिथल्या जनतेला अन्न पाणी किंवा पेट्रोल मिळणं जे मुश्किल झाले, तशा प्रकारचे प्रश्न काही येत्या काळात आपण जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ते आपल्या दारात येऊन ठेपतील. अशा प्रकारच्या एका याला ही कादंबरी स्पर्श करताना दिसते, बरोबर. त्याचबरोबर एकंदर समाजाची जी असंवेदनशीलता आहे, विचारशून्यता आहे, याकडे कादंबरी लक्ष वेधताना आपल्याला तिथे दिसते. म्हणजे आता तुम्ही शिकले, तुम्ही जो आता BA होत आहे, पुढे MA व्हाल, कोणी वकील होईल किंवा कोणी अन्य काही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जातील, तर तुम्ही एलिट क्लास आहात. त्याला आपण काय म्हणतो, हा तुमच्यावर परिवर्तनाची जबाबदारी आहे. म्हणजे तुम्ही गप्प राहता कामा नये, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे हे सामाजिक प्रश्न जे असतील त्याच्या संबंधी आपण संवेदनशीलपणे बोललं पाहिजे. आपल्या आजूबाजूचा समाज जो आहे तो इतकं भोवताली घडत असताना तो गप्प असल्याचं आपल्याला पाहायला.